श्राद्ध विधीत आपल्या गोत्रातील ज्ञात अज्ञात अशा सर्वांचे पिंडरूपाने पूजन केले जाते. या पक्षात यमलोकातून पितर आपल्या कुटुंबियांना घरी भेटायला येतात अशी समजूत असल्याने त्यांची सेवा या निमित्ताने योजली जाते. भाद्रपद पौर्णिमेपासून अमावस्येपर्यंत रोज महालय श्राद्ध करावे असे शास्त्रवचन आहे. पण ते शक्य नसल्यास ज्या तिथीला केवळ आपला पिता मृत झाला असेल त्या दिवशी या पंधरवड्यात सर्व पितरांच्या उद्देशाने महालय श्राद्ध करण्याचा परिपाठ आहे. त्यासाठी आपल्याकडे महाराष्ट्रात श्राद्ध विधी व्यतिरिक्त घरातला सागर संगीत पण सात्विक नैवेद्य करण्याची पद्धत आहे. आम्ही सुद्धा आज दरवर्षीप्रमाणे तो केला. यात समावेश आहे अनेक विविध रुचींचे कडू, गोड, आंबट, तुरट, तिखट, खारट पदार्थ आणि जिन्नस जे ऋतुमानालाही समर्पक आहेत. तर आपण पाहूया काय काय आहे पानात आणि कसा नैवेद्य अर्पण करायचा पितरांना. अगदी पारंपरिक असा हा मेनू आहे आणि जिन्नस सुद्धा ठरलेलीच. इकडे आपण वाढली आहे दोन प्रकारच्या सुक्या चटण्या, लोणचे, मग अगदी महत्त्वाचे उडदाचे वडे, साधी गोल भजी, पाटवडी किंवा बेसनाची थापीवडी ज्याला म्हणतात, आणि आळूवडी, या दोन्ही वड्या हमखास समाविष्ट कराव्या. तळलेले सांडगे, कुरडई, गोड चवीसाठी गूळ आणि उडदाच्या डाळीचे गुलगुले आणि तांदळाची खीर. या खिरीला थोडंसं खोबरंही घातलं जातं. ध्यानात असू द्या, हे श्राद्धाचं जेवण आहे, त्यामुळे ड्रायफ्रुट्स वर्ज्य करावे. थोडीशी चारोळी घातली तर काय हरकत नाही. आणि गोड पदार्थांना साखर सुद्धा बेताचीच असावी. मग वरण भात, त्यावर साजूक तूप आणि थोडे दही किंवा एका कडेला कोशिंबीर. भातात मीठ घालू नये, आळणीत शिजवावा. पोळ्या पुरणाच्या असतील तर उत्तमच, नाहीतर चपाती सुद्धा चालते. 5 ते 7 भाज्यांचा यात समावेश आहे. मेथी, लाल भोपळा उर्फ डांगर उर्फ काशीफळ, भेंडी, गवार, देठ किंवा काटेमाठ, बटाटा आणि कारली. याशिवाय डाळिंबाचे दाणे, काकडी, सफरचंद, पेरूचे काप, लिंबाची फोड आणि एक तुकडा आलं. एरवी आपण पानात प्रथम मीठ वाढतो, पण पितराच्या जेवणात मीठ शेवटी वाढावे.
पितृपंधरवड्यामध्ये आपल्या पूर्वजांना घास भरवताना शास्त्रात अगदी विचारपूर्ण पद्धतीने सांगितलेला सुग्रास सात्विक नैवेद्यच अर्पण करावा. हल्ली 10व्या 13व्याला काकस्पर्शाच्या वेळी जे हिडीस प्रकार केले जातात, तसे क्वार्टर, तंबाखू, गुटखा, पाव, चिवडा, केक जरी तुमच्या पितरांना आवडत असतील त्यावेळी हे सगळे पदार्थ पिंडाजवळ ठेवू नये. पितृपक्ष आणि तर्पण हा एक कुळाचार आहे, त्याचा बाजार करू नये. अशा छोट्या हीन प्रकारांमुळे आपल्या धर्माची, आपल्या प्रथांची आणि आपल्या कुळाची सुद्धा मर्यादा भंग होणार नाही याची काळजी घ्यावी. त्यातच पितरांचा सुद्धा आनंद आहे.